धूळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर कंटेनरचा अपघात, चालक जखमी. धूळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटावरून भरधाव वेगाने येणारा कंटेनरचा ब्रेक न लागल्याने पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी झालेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दुपारी चार वाजेच्या सुमारास धुळे अहमदाबाद येथे जाणारा कंटेनर क्रमांक एच आर अडतीस ए सी छत्तीस पंचेचाळीस हा भरधाव वेगात येत असताना चौकी गावाच्या शिवारात कंटेनरचे ब्रेक न लागल्याने रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पलटी झाला. कंटेनर इतक्या जलद गतीने पलटी झाला की त्यावरील चालक किसन राजाराम पंडित, राहणार खतौना, इटारसी, उत्तर प्रदेश, कॅबिनचे काच फोडून गंभीररित्या जखमी अवस्थेत बाहेर पडला. घटनेची माहिती विसरवाडी पोलीस ठाण्यात मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पाडवी, निखिल ठाकरे त्वरित घटनास्थळी दाखल झाले. जखमी चालक जगद्गुरू नरेंद्राचार्य रुग्णवाहिकेत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास सुरू आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.